Sankashti चतुर्थीच्या निमित्ताने मुंबईमधल्या सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी येणार आहेत आणि यावेळी न्यासाच्या वतीनं येणाऱ्या मंदिरामध्ये मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांचं स्वागत केलं जाणार आहे. याबद्दलची माहिती सिद्धिविनायक गणपती मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष सदा सरवणकर यांनी दिली आहे. श्री सिद्धिविनायकाचं दर्शन सुलभ होण्यासाठी या दृष्टीने वेगवेगळे उपाययोजना मंदिर प्रशासनाच्या वतीनं केल्या जात आहेत. यावेळी भाविकांसाठी विनामूल्य चाळीस बस दादर रेल्वे स्टेशनवरून ते प्रभादेवीपर्यंत असतील. मंदिराच्या आतील परिसरामध्ये वैद्यकीय पथकं सुद्धा तैनात करण्यात येतील अशी माहिती मिळते आहे.
नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि तो उपक्रम असा आहे, साधारणतः चाळीस एक बसेस या दादर स्टेशन आणि प्रभादेवी स्टेशन या ठिकाणी गणेश भक्तांची ने आण करण्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. अपेक्षा अशी आहे की जो काही वाहतुकीचा खोळंबा होतोय त्यामुळे लोकांना या ठिकाणी येणं सुलभ होईल.